खासदार shrikant shinde विरुद्ध आमदार raju patil. मागील 10 वर्षात या दोघांमधील राजकीय कुस्ती ही मतदारांनी अगदी जवळून पाहिली आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीपासून सुरू झालेला हा संघर्ष नंतरच्या काळात प्रचंड टोकाचा झाला. raju patil आणि shrikant shinde यांच्यात थोडंही जमलं नाही. अगदी माज उतरवण्यापर्यंतची भाषा राजू पाटलांनी shrikant shinde यांच्यासाठी केली होती. तर आजी पुढे माजी लावायला लावू नका असा इशारा श्रीकांत शिंदेंनी राजू पाटलांना दिला होता. पण लोकसभेला वरून आदेश आले आणि राजू पाटलांनी श्रीकांत शिंदेंशी जुळवून घेतलं. श्रीकांत शिंदेंना कल्याण ग्रामीणमधून 80,000 लीड मिळालं. आता आगामी विधानसभा निवडणुकीत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे shrikant shinde विरुद्ध raju patil यांच्यातील संघर्ष पुन्हा उफाळून येण्याची शक्यता आहे. पक्ष नेतृत्वाच्या पातळीवर काही समझोता झाला तर हे चित्र वेगळं असू शकेल, नाही तर कल्याण ग्रामीणमध्ये शिवसेनेनं कुणीही उमेदवार दिला तरी हा वाद shrikant shinde विरुद्ध raju patil असाच असणार आहे. आता या वादात शिवसेनेच्या ठाकरे पक्षाचं फावणार का असा प्रश्नही मागे राहतो. तर पाहुयात कल्याण ग्रामीण या मतदारसंघात नक्की काय सुरू आहे ते. ठाणे, नवी मुंबई आणि MMRDA region या भागांशी संलग्न असलेला मतदारसंघ म्हणजे कल्याण ग्रामीण. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचं विभाजन होऊन कल्याण ग्रामीण या मतदारसंघाची निर्मिती झाली आहे. ग्रामीण भागात भूमिपुत्र आगारी समाजाचं वर्चस्व जास्त असून त्या खालोखाल उत्तर भारतीयांची संख्या इथं जास्त आहे. 2009 साली मनसेच्या रमेश पाटील यांनी शिवसेनेच्या रमेश म्हात्रे यांचा पराभव करत विजय मिळवला होता. त्यावेळी रमेश पाटील यांना 51,000 तर शिवसेनेच्या रमेश म्हात्रे यांना 41,642 एवढी मतं मिळाली होती. तर 2014 साली शिवसेनेनं पराभवाचा वचपा काढत मनसेच्या रमेश पाटलांचा पराभव केला आणि सुभाष भोईर इथून आमदार झाले. 2019 मध्ये मनसेनं पुन्हा कमबॅक केलं. रमेश पाटील यांचे बंधू raju patil हे इथून आमदार झाले. त्यावेळेस रमेश म्हात्रे यांचा दुसऱ्यांदा पराभव झाला. शिवसेनेनं सुभाष भोईर यांच्याऐवजी रमेश म्हात्रे यांना उमेदवारी दिली होती. यासाठी खासदार shrikant shinde यांनीच त्यावेळेस हट्ट केल्याचं बोललं जात होतं. आता विधानसभेच्या निमित्ताने हे पक्ष आणि नेते एकमेकांसमोर उभे ठाकणार आहेत. यात मनसेकडून raju patil यांचं नाव निश्चित असल्याचं चित्र आहे, तर शिवसेनेच्या ठाकरे पक्षाकडून सुभाष भोईर यांची उमेदवारी अंतिम मानली जाते. त्या दृष्टीनं भोईर आणि त्यांचे पक्ष कार्यकर्ते कामालाही लागलेत. जर पक्ष पातळीवर काही समझोता झाला नाही तर मनसेच्या विरोधात एकनाथ शिंदे हे सुद्धा उमेदवार देऊ शकतात. रमेश म्हात्रे यांच्यावरच ते पुन्हा विश्वास दाखवू शकतात. जर असं झालं तर shrikant shinde विरुद्ध raju patil यांच्यातील संघर्ष हा पुन्हा उफाळून येण्याची शक्यता आहे. तसं raju patil हे श्रीकांत शिंदेचे कट्टर राजकीय विरोधकच आहेत. 2014च्या लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांनी raju patil यांच्या परिवारावर घणाघात करत निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत पाटील यांचा पराभव झाला होता. तेव्हापासून पाटील आणि शिंदे यांच्यातील संबंध ताणले गेलेत.
2019ची विधानसभा निवडणूक ही राजू पाटलांनी जिंकली तेव्हापासून पाटील यांनी शिंदे पितापुत्रांचं उट्ट काढायला सुरुवात केली आहे. शिंदेंनी आखलेल्या प्रकल्पांबाबत राजू पाटील यांनी अनेक वेळेस टीका टिप्पणी केली आहे. मुख्यमंत्र्यांचा मुलगा जरी आपल्यासमोर असला तरी आपण लढायला तयार असतो आणि या मतदारसंघात विरोधकांचा चेहरा आपणच आहोत असं चित्र पाटलांनी अगदी पद्धतशीरपणे तयार केले. यंदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी मात्र एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यातील मैत्री ही घट्ट झाली आहे. लगोलग राज ठाकरेंनी मोदींना पाठिंबाही जाहीर केलाय. त्यानंतर पाटील यांनी शिंदे यांच्याशी जुळवून घेतलं. राजगडावरून आदेश येताच राजू पाटील हे shrikant shinde यांच्यासाठी कामालाही लागले. कल्याण लोकसभेची निवडणूक मनसेने लढवण्याचं ठरवलं असतं तर आमदार राजू पाटील यांचंच नाव चर्चेत होतं आणि त्यांनी शिंदेंसमोर तगडं आव्हान उभं केलं असतं. पण पाटलांनी शिंदेंचं काम केल्याचं चित्र लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर दिसून आले. shrikant shinde यांना इथून 80,000ची आघाडी मिळाली आहे. आता विधानसभेच्या तोंडावर राज यांनी स्वतंत्र चूल मांडली आहे. त्याचवेळी कल्याण ग्रामीणमध्ये शिंदे गटाचीही मोठी ताकद असल्याचं या नेत्यांचं म्हणणं आहे. 27 गावात आणि परिसरात राजू पाटील यांचं वर्चस्व खासदार शिंदे यांच्या समर्थकांना मान्य नाहीये. त्यामुळे आधी सांगितल्याप्रमाणे पक्ष नेतृत्वाच्या पातळीवर काही समझोता झाला तर हे चित्र वेगळं असू शकतं, नाहीतर कल्याण ग्रामीणमध्ये शिवसेनेनं कुणीही उमेदवार दिला तरी हा वाद shrikant shinde विरुद्ध राजू पाटील असाच असणार आहे. आता यात ठाकरेंच्या शिवसेनेला कसा स्कोप मिळणार हा प्रश्न कायम राहतो. कल्याण ग्रामीणमधील मनसेचा मतदार हा मूळचा शिवसैनिक आहे. शिंदे यांच्यापेक्षा त्यांना ठाकरे हे कायमच जवळचे राहिलेत. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरे गटाचं वर्चस्व या ग्रामीण भागात जास्त दिसून येते. त्यामुळे कल्याण ग्रामीणमधील लढत ही रंगतदार असणार इतकं तर नक्की आहे. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या मला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचं राजकीय विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.